नमस्कार, मी पत्रकार रत्नदीप शेजावळे. सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची जोरदार तयारी सर्वच राजकीय पक्ष करत आहेत आणि त्याच अनुषंगानं आज सहा ऑक्टोबर रोजी राज्यातील जे काही दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायती आहेत यांचं आरक्षण आज जाहीर करण्यात आलेलं आहे. अर्थातच आजचं जे आरक्षण आहे ते जिंतूरचं इतर मागासवर्गीय ओबीसीसाठी जिंतूरच्या नगरा नगराध्यक्षपदाचं आरक्षण असणार आहे. त्यामुळं आता सर्वच राजकीय पक्ष त्या अनुषंगाने त्यांचे उमेदवार शोधतील आणि त्या पद्धतीने ते तयारीला लागलेले आहेत. अर्थातच चार दिवसापूर्वी मी सोशल मीडियावरती अशी पोस्ट केली होती की जिंतूरच्या राजकारणामध्ये मोठा राजकीय भूकंप होणार आहे. तो राजकीय भूकंप काय असणार आहे अशी अनेक लोकांनी मला वैयक्तिक कॉल करून, मेसेज करून माझ्याशी विचारणा केली, परंतु ती एक उत्सुकता होती लोकांमध्ये की नेमकं काय घडणार आहे जिंतूरच्या राजकारणात, काय उलथापालथी होणार आहेत, याकडे सर्व जिंतूर तालुक्याचं लक्ष लागून आहे. कारण आता येणाऱ्या तेरा तारखेला हे जिल्हा परिषदेच्या गटाचं आरक्षण जाहीर होणार आहे. अर्थातच जिल परभणी जिल्हा परिषदेचं आरक्षण हे जाहीर झालेलं आहे आणि ते अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असल्यामुळं आता अनुसूचित जातीसाठी संभावित असणारा सावंगी म्हाळसा हा गट, या गटामध्ये सर्व राजकीय पक्ष आणि त्यांचे पुढारी इच्छुक उमेदवार तयारीला लागलेले आहेत. त्यामुळं त्या अनुषंगानं आता उद्या या दोन दिवसामध्ये एक मोठी उलथापालथ आहे, एक मोठा राजकीय भूकंप जिंतूर तालुक्यामध्ये होणार आहे. तो राजकीय भूकंप असा असणार आहे की जिंतूर तालुक्याला लढवय्या नेता लागतो, लढवय्या पुढारी लागतो आणि त्या अनुषंगानं सर्व कार्यकर्ते आपल्या नेत्यावरती विश्वास ठेवून राजकारणामध्ये उड्या मारतात. त्याच अर्थानं ज्या वेळेला जिंतूरची एरवी होणारी दुरंगी लढत या वेळेला दोन हजार चोवीसची विधानसभा ही तिरंगी झाली. अर्थातच सुरेश नागरे यांनी जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरती ही निवडणूक लढवली आणि या तिरंगी लढतीमध्ये त्यांनी प्रचंड असं मोठं मतदान, पंचावन्न हजारापेक्षा जास्त मतदान त्यांनी मिळ मिळवलं आणि त्या अनुषंगाने त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक सक्रिय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या खांद्याला खांदा देऊन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लढले. त्यांनी त्यांच्या सर्कलमध्ये प्रचंड मेहनत घेतली. श्री सुरेश नागरे यांना प्रचंड मतदान मिळा मिळवण्यासाठी त्यांनी सर्व पद्धतीनं मदत केली. अर्थातच सुरेश नागरे विधानसभेच्या निवडणुकीनंतर कुठं जनतेमध्ये दिसलेले नाहीत, त्यांनी सक्रिय राजकारणावरती भाष्य केलेलं नाही आहे. फक्त त्यांचा जो पक्षप्रवेश आहे, त्यांनी अजितदादा पवार गटामध्ये प्रवेश केला, त्यानंतर म्हणावं त्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं दिसत नाही आहे. कारण त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अशी चर्चा आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुरेश नागरेंची भूमिका काय असणार आहे, कारण भांबळे आणि नागरे हे राजकीय मतभेद जे आहेत ते सर्वांना सर्वश्रुत आहेत. त्यामुळं एकत्रितपणे ते निवडणूक लढवतील, समन्वय ठेवतील की त्यांचे वेगवेगळे पॅनल तयार करून लढतील, हा सध्या तरी प्रश्न अनुत्तरित आहे. आणि त्याच अनुषंगानं आपल्या नेतृत्वाच्या कर्तबगारीवर विश्वासाखातर निघालेले त्यांचे सर्व काही कार्यकर्ते हे उद्या काय भूमिका घेतील हे सध्या खूप चर्चेचा विषय जिंतूर तालुक्यामध्ये. त्यामुळं श्री नानासाहेब राऊत असतील, श्री अविनाश काळे असतील, श्री राजू नागरे असतील आणि सेलूमध्ये एक मोठं नाव आहे श्री संजय साडेगावकर आणि श्री केशव बुधवंत, हे जी मंडळी आहे तर ही उद्या काय पुढे जाऊन भूमिका घेतील याकडे सर्व जिंतूर तालुक्याचं लक्ष आहे. राजकीय भूकंप कदाचित त्यांच्या भोवती फिरतो का, ते उद्याच्या काळामध्ये सत्तेच्या बाजूनं जातील का, सत्तेमध्ये जाण्यासाठी प्रयत्न करतील का, ही सर्वत्र चर्चा आहे. त्यामुळं येणाऱ्या पुढच्या दोन दिवसामध्ये काय स्थित्यंतरं घडतात, काय पक्षांतरं होतात याकडे संपूर्ण जिंतूर तालुक्याचंच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागून आहे. त्यामुळं श्री नानासाहेब राऊत, श्री अविनाशजी काळे, श्री राजू नागरे, श्री प्रसादजी बुधवंत आणि श्री संजय साडेगावकर ही पाच नावं आहेत. ह्या पाच लोकांच्या भूमिकेकडं तालुक्याचं लक्ष लागू नये मी वारंवार हे सांगतोय. उद्या दोन दिवसामध्ये हा राजकीय भूकंप होऊ शकतो अशी सर्वत्र चर्चा आहे. त्या अनुषंगानं जी खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळाली होती की जिंतूर तालुक्यात मोठा राजकीय भूकंप, कदाचित हा राजकीय भूकंप हाच असणार आहे आणि तो भूकंप उद्या कदाचित मुंबईच्या केंद्रबिंदूमधून संपूर्ण तालुक्याला हादरा देऊ शकतो अशी खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळत आहे. पुढं काय काय घडणार आहे यावरती सर्वत्र आपलं लक्ष असणार आहे, पण तुर्तास आपण या ठिकाणी थांबूयात.